गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. 1 तारखेला येणारी विनायकी चतुर्थी माघी चतुर्थी असंही म्हटलं जातं आणि गणेश जयंती असंही म्हटलं जातं. तर विनायक चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा प्रकट झाले पृथ्वीतलावर. ते कसे झाले, काय झाले, या बऱ्याच दैवकथा आहेत. तर एक त्यांनी एका राक्षसाचा वध केला होता म्हणून त्यांचं नाव विनायक असं पडलं. तर मग त्या दिवशी विनायक चतुर्थी म्हणून ती जी अमावस्येनंतर येणारी जी चतुर्थी असते तिला विनायक चतुर्थी म्हणतात आणि पौर्णिमेनंतर येणारी चतुर्थी असते तिला संकष्ट चतुर्थी म्हणतात. मग आता 1 फेब्रुवारीला माघ महिन्याची येणारी चतुर्थी आहे ती विनायकी चतुर्थी आणि त्या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झालेला आहे म्हणून ती गणेश जयंती म्हणून साजरी करतात. तर त्या दिवशी काय करायचं आहे, आपल्या घरातली जी मूर्ती आहे धातूची, तर आपल्याला जसं आपण भाद्रपद महिन्यात मूर्ती आणतो तशी मूर्ती आणायची नाही आहे. तर खरी ही गणपती बाप्पाचा हा जन्मदिवस आहे. तर मग आपल्या घरामध्ये जी मूर्ती आहे त्या मूर्तीला स्नान घालायचं, थोडे तिळाचे दाणे टाकायचे, साध्या पाण्याने स्नान घाला, नंतर दुधाने स्नान घाला, नंतर कोमट पाण्याने स्नान घाला आणि नंतर लाल वस्त्रावर त्यांना विराजमान करा. त्या दिवशी लाल वस्त्र, लाल फूल, लाल गंध याचाच आपल्याला उपयोग करायचा आहे. आणि अशा पद्धतीने विराजमान झाल्याच्या नंतर आंगळीच्या बाजूचा जो बोट आहे आपला, मधल्या बोटाच्या बाजूचा, त्याच्याने बाप्पांना लाल गंध व्हायचा आहे. लाल गंध व्हायल्याच्या नंतर अक्षदा लावायच्या आहेत. अक्षद म्हणजे काय, तर कधी न संपणारं असं. आणि लाल याच्यातून गणपती बाप्पा जे आहेत तर ते आपली जी पॉझिटिव्ह ऊर्जा असते ती पृथ्वीवर सोडत असतात. तर त्या दिवशी त्यांचा पृथ्वीतलावरचं आगमन आणि अशा पद्धतीने गणपती बाप्पाचं गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र, गणपतीचं स्तवन हे करून गणपती बाप्पाला वस्त्र परिधान करा. आणि दुर्वा, दुर्वा मात्र गणपतीचा जन्मदिवस आहे तर कोवळी दुर्वा व्हायची आहे आणि लालच फुल व्हायचं आहे. जो तुऱ्याचा भाग आहे तो आपल्याकडे ठेवायचा आहे, डंठणीचा भाग मूर्तीकडे ठेवायचा आहे आणि दुर्वा ज्या आहेत तर त्या बाप्पाला खाता येतील अशा वरती ठेवायच्या आहेत आणि आपल्या उजव्या हाताने तिरक्या करायच्या आहेत, माळ घालायची आहे. अशी यथास्थान गणपती बाप्पाचा अभिषेक पूजा करायची आहे. त्या दिवशी गोडधोड करायचं, नैवेद्य करायचा, शक्य झालं तर तिळाचा मोदक नैवेद्य आपण दाखवायचा आहे. तिळकुटाचा नैवेद्य, याला तिळकुंड चतुर्थी पण म्हणतात, मागे गेली तिलाही तिळकुंड चतुर्थी म्हणतात. आणि ज्या ठिकाणी बाप्पा आपण विराजमान करतो देवघरात त्या ठिकाणी बाप्पांना विराजमान करायचं आहे अशा पद्धतीने. आणि लाल फळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. या ठिकाणी सफरचंदाचा नैवेद्य मी दाखवला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला गणेश जयंती साजरी करायची. आपल्याला छोट्या छोट्या बऱ्याच अशा आध्यात्मिक गोष्टी माहीत नसतात, म्हणून छान अध्यात्माच्या माहितीसाठी छोट्याशा आणि पूरक सगळी खऱ्या माहितीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.